बुलडाणा जिल्हा परिषद चे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्या हस्ते अधिकृत वेबसाईटचे अनावरण. दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सकाळी जळगाव जामोद येथील पंचायत समितीला अचानक भेट देत विविध विभागाची पाहणी करून आढावा घेण्यात आला व पंचायत समितीचे कार्यालयात अधिकृत वेबसाईटचे अनावरण करण्यात आले व नगर परिषद सभागृह येथे पालकांची बैठक घेण्यात आली. जिल्हा परिषद बुलढाणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. खरात यांनी त्यावेळी पंचायत समितीचे स्तुत्य उपक्रम राबवले जात आहेत. मोरे साहेबांनी पदभार स्वीकारला तेव्हापासून पंचायत समितीचा चेहरामोहरा बदलला आहे, असे उद्गार काढले. मुख्यमंत्री 100 दिवसाचा 7 कलमी कार्यक्रमाचा आढावा घेण्यात आला. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बुलढाणा संकल्पनेतून याचे बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत मिशन झेड या उपक्रम राबवला जात असून गरीब, होतकरू आणि गुणवंत विद्यार्थ्यांसाठी 2 वर्ष क्लासेस व खर्च जिल्हा परिषद राबवणार असून डॉक्टर, वकील होण्याची संधी या उपक्रमातून विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यावेळी जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीपकुमार मोरे व गट शिक्षणाधिकारी वामनराव फंड यांचेसह सर्व कर्मचारी, पालकवर्ग यांची उपस्थिती होती. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.